नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता आपण पुणे कांदा मार्केट याचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुणे गुलटेकडी येथे आज बाजारभाव कमी झालेले आहे असे निदर्शनात आलेले आहे. तर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, कशा पद्धतीने आज बाजारभाव कमी झालेला आहे ते तुम्हाला निदर्शनात येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा जो लिलाव आहे ते आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह दाखवलेला आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला बघायचं असेल तर तुम्ही या चॅनलवर जाऊन लाईव्ह व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज सकाळी सात वाजता लिलाव सुरू झालेला आहे आणि एकूण जे ट्रक आहे एकशे पंचवीस गाड्याची आज आवक आहे. या आवकमुळे कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, big extra super V I P जो माल आहे आज फक्त चार हजार दोनशे रुपयाने गेलेला आहे. जवळजवळ चारशे ते पाचशे रुपयाने आज बाजारभाव कमी झालेला आहे. व्ही आय पी एक नंबर क्वालिटीचा माल जो आहे ते चार हजार शंभर रुपयाने गेलेला आहे. व्ही आय पी दोन नंबर जो माल आहे तो चार हजार रुपयाने आज पुणे गुलटेकडी ते गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्ही आय पी मालमध्ये जवळजवळ चार ते पाचशे रुपयाचा जो आज बाजारभाव कमी निदर्शनात आलेला आहे. आजचा सरासरी बाजारभाव आहे तीन हजार आठशे रुपयेपर्यंत आहे आणि मीडियम क्वालिटीचा जो कांदा आहे तो तीन हजार सातशे रुपये आणि गोल्टा गोल्टी तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे आज बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांद्याविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.